मंडळी नमस्कार. तुम्हाला जर मी आता म्हणलं की एक मेंढपाळाचा मुलगा मेंढ्या राखत राखत चक्क त्याने U P S C civil services crack करून तो I P S झालाय, तर तुम्हाला विश्वास बसेल का? नाही ना? तर मंडळी, अगदी असंच घडलेलं आहे. बेळगावमध्ये मेंढ्या राखण्यासाठी गेलेला बिरुदेव सिद्धप्पा डोणे हा एक धनगर समाजात जन्माला आलेला मुलगा आहे. त्याने पुण्याला अभ्यासासाठी बहुतांशी काळ घालवला, मात्र गावाकडे अडचणी येत असल्याने आपल्या मामासोबत आणि वडिलांसोबत तो पुन्हा गावाकडे मेंढ्या राखण्यासाठी आला होता. मात्र मेंढ्या राखत राखत त्याने जो आहे तो मेंढ्यांच्या मागे फिरत फिरत अभ्यास केला आणि त्याच्या अभ्यासाला फळ आलं. काल जेव्हा त्याच्या निकालाचा दिवस होता तेव्हा त्यालाही माहीत नव्हतं की माझा निकाल कसा येणार आहे, मी उत्तीर्ण होणार आहे की नाही, कारण शेवटी त्याने इतक्या हालाकीच्या परिस्थितीमध्ये अभ्यास केलेला होता. आपण पाहू शकतो की शहरामध्ये ए सी लावूनसुद्धा भरपूर अभ्यास करणारे मुलं हे उत्तीर्ण होत नाहीत, मात्र मेंढ्याच्या मागे फिरत फिरत अभ्यास करणं हे थोडं त्याच्यासाठी कठीणच होतं. मात्र जेव्हा त्याने काल निकाल पाहिला तेव्हा पाचशे एकानव्या रँकने तो उत्तीर्ण झालेला होता. तसं पाहायला गेलं तर बिरुदेव हा मूळचा कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील येमगे गावचा विद्यार्थी आहे, इथला रहिवासी आहे तो. मात्र बेळगावला मेंढ्या चरण्यासाठी त्याचं कुटुंब जे आहे ते वारंवार जे आहे ते या गावातून त्या गावात, त्या गावातून त्या गावात असं जे आहे ते भटकत असतं. आणि याच कुटुंबासोबत तोही जो आहे तो मेंढ्या राखण्यासाठी मदत करण्यासाठी आपल्या वडिलांना जो आहे तो जात असतो. मात्र मंडळी, काल जेव्हा तो पत्रकाराशी बोलत होता तेव्हा त्याने सांगितलं की अभ्यास करायचा असेल, कष्ट करायचं असेल तर ते कुठेतरी राहूनच होतं किंवा आपली हालाकीची परिस्थिती आहे तर ते होणार नाही असं नाही आहे. मी मेंढ्या राखत राखत ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो, तर तुम्ही मुलं शहरात राहून का करू शकत नाहीत? जेव्हा तो हे सगळं पत्रकारांशी बोलत होता तेव्हा त्याच्या डोळ्याला थोडेफार अश्रू होते, त्याच्या आईवडिलांच्या डोळ्याला अश्रू होते. तेव्हा त्याने पिवळा फेटा परिधान करून खांद्यावर जी आहे ती धनगर समाजाचे प्रतीक असलेली घोंगडीसुद्धा घेतलेली होती आणि मागे मेंढ्यासुद्धा आपल्याला चरताना दिसत आहे. त्याच्या वडिलांनी चक्क भंडारा उधळून जे आहे ते त्याच्या या यशाचं स्वागत केलं आहे. बाकी मंडळी, तुम्हाला याच्याविषयी काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.